मनाविरुद्ध झालेले लग्न भाग दोन. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. मॉम, तो त्याच्या मॉमला मोठ्यानेच आवाज देतो. काय झाले बेटा? विक्रांत बोलतो, झाले का सर्व? मी येऊ आता घरात? मॉमसोबत असणाऱ्या आणखी काही गावाकडच्या बायका मोठ्याने हसतात. त्याची मॉम काही बोलण्या अगोदरच त्याच बोलतात, अरे विक्रांत, इतकी कसली घाई आहे तुला? बस पहिला खाली आणि जिकडे जाल तिकडे दोघांनी मिळून सोबत जायचे आहे. हे काय तू तुझ्या बायकोला इथे सोडून एकटाच आत जात होतास? आता पुढे. विक्रांतला तेजूसोबत लग्न करण्यात काही एक इंटरेस्ट नव्हता. विक्रांतने नजर वर करूनही तेजूकडे पाहिले नाही. ती त्याला आवडायची गोष्ट तर दूरच. वडिलांच्या दबावामुळे म्हणा किंवा भीतीमुळे किंवा त्यांचा रिस्पेक्ट ठेवण्यासाठी विक्रांतने तेजूसोबत लग्न केले. विक्रांतने त्याच्या मनाविरुद्ध हे लग्न केले. पण तेजूचे तसे नव्हते. ती पहिली नाराज होती, पण नंतर फोटो पाहून विक्रांत तिला आवडला आणि लग्नात समोर पाहून तर तो तिला खूपच आवडला. ती त्याला पाहून खुश झाली. विक्रांत आणि तेजश्रीची वरात येऊन अंगणात थांबली होती. विक्रांत खूप कंटाळला होता म्हणून तो तिथून उठून जाणार होता तर सर्व बायकांनी त्याला टोकला म्हणून तो पुन्हा तेजू शेजारी जाऊन बसला. तेजूला त्याचं वागणं जरा विचित्रच वाटलं. ती मनातच, हे का असे वागत आहेत, लाजत असतील सगळे आहेत म्हणून, ती स्वतःची समजूत काढते. आता तेजश्रीची सासू आरतीचं ताट घेऊन येते. दोघांनाही ओवाळून ती त्यांचा गृहप्रवेश करून घेते. विक्रांतला पाहून तेजश्रीची कळी खुलली होती. तिलाही वाटत होते त्याने आपल्याशी एकांतात बोलावे. पण त्या बिचारीला हे माहीत नव्हते की विक्रांत लग्नाला तयार नव्हता. त्याला जबरदस्ती लग्न करावे लागले वडिलांच्या सांगण्यावरून. तेजश्रीला लाज वाटत होती सर्वांसमोर विक्रांतशी बोलण्याची, म्हणून ती त्याला त्याची नजर चुकवून चोरून चोरून पाहत होती. तेजूला अपेक्षित होतं की विक्रांत आता तरी काही बोलेल, कारण गृहप्रवेश करून खूप वेळ निघून गेला होता. पण तसे काही झाले नाही. तो काहीही बोलला नाही, साधे पाहिले देखील नाही.
त्याने तेजूकडे. तेजूला वाटत होते घरात सर्वजण आहेत म्हणून तो कदाचित तिच्याशी बोलत नसेल. लग्न झाल्यावर नवऱ्याला बायकोची सोबत, ओढ पाहिजे होती. ती विक्रांतमध्ये तेजूला दिसलीच नाही. तिच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. विक्रांतच्या मनाविरुद्ध तर आमचे लग्न झाले नाही ना? असे अनेक प्रश्नांचे काहूर तिच्या डोक्यात माजले होते. ती नाराज झाली. तिचे मन उदास झाले. दुसऱ्या दिवशी लगेचच सत्यनारायणाची पूजा होती. आज तेजूने हिरव्या रंगाची पैठणी घातली होती. केसांची आकर्षक पुढे हेअरस्टाईल करून मागे अंबाडा बांधून त्यावर मोगऱ्याचे गजरे लावले होते. कपाळावर चंद्रकोर, गळ्यात मंगळसूत्र, हातात चुडा, डोळ्यात काजळ, ओठांवर हलकी लिपस्टिक, दोन्ही हातावर रंगलेली मेहंदी छान दिसत होती तेजू. पूजा संपन्न झाली. पाहुणे मंडळी पाहुणे मंडळींची जेवणं उरकली. सर्व जिकडे तिकडे गेले. तेजूच्या मनात धडधड होत होती. सतत विक्रांतचा विचार करत होती ती. लग्न झाल्यापासून त्याने तिच्याकडे पाहिले देखील नव्हते. पूजा उरकल्यामुळे आजपासून तेजूच्या जीवनाचा नवीन प्रवास सुरू होणार होता. खऱ्या अर्थाने आज ती विक्रांतची पत्नी होणार होती. म्हणून तेजू खूप खुश होती. आज विक्रांत आणि तेजूच्या मधुचंद्राची पहिली रात्र होती. ज्या गुलाबी रात्रीचे स्वप्न सर्वच पाहतात तसे ते तेजूनेही पाहिले होते. आता तो क्षण तेजूच्या एकदम पुढ्यात येऊन थांबला आहे हे आठवून तिचे अंग शहारून आले. कसे असतील विक्रांत स्वभावाने? मला समजून घेतील ना? खूप कमी बोलतात वाटतं विक्रांत. म्हणून माझ्याशी अजून एकही शब्द बोलले नाहीत. ती विक्रांतचाच विचार करत होती तेवढ्यात विक्रांतची आई तिच्याजवळ आली. तिला तशी विचारात पाहून अगं बाळा, त्या तेजूला बोलल्या तसे तेजूने त्यांच्याकडे पाहिले. आई तुम्ही? काय काम होतं का? काही नाही गं, सहजच तुला आवाज दिला. तू कोणत्या विचारात एवढी हरवली होतीस? तुला कसले टेन्शन आले आहे का? नाही आई, काही टेन्शन नाही. पण ते विक्रांत. ती बोलतच असते तर त्या बोलतात, अगं विक्रांतचं काय, तो थोडं कमीच बोलतो. तू आता त्याला बोलतं करायचं. त्या हसत हसत बोलतात. जा फ्रेश होऊन ये. आज तुमची मधुचंद्राची रात्र आहे. मी दूध गरम करून ठेवते बाळा. आईंना असे बोलताना पाहून तेजू खूपच लाजते.
आई बोलतात, अगं लाजते काय? वेळ वाया घालवू नकोस. फ्रेश होऊन पटकन ये. विक्रांत वाट पाहत असेल तुझी. माझ्या मुलाला किती वाट पाहायला लावणार आहेस अजून? आतापर्यंत तू त्याच्या रूममध्ये हवी होतीस. काही वेळांनी केसर टाकून गरम केलेल्या दुधाचा ग्लास त्या तेजूच्या हातात देतात व विक्रांतच्या रूममध्ये जाण्यास सांगतात. तेजश्री एकदम लाजली. सासूसमोर काय बोलावे ते तिला समजेना. तिला तसे लाजताना पाहून सासूने तिला खांद्याला धरून विक्रांतच्या रूममध्ये नेले आणि त्या तिथून निघून गेल्या. आई गेलेली पाहून विक्रांत तेजूवर मोठ्याने ओरडला, माझ्या रूममध्ये काय करतेस? आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून आणि या रूममधून बाहेर पड. हे लग्न मला मान्य नाही. तुझ्यासारख्या गावठी गावंढळ मुलीसोबत मी लग्न फक्त माझ्या आई-वडिलांसाठी केलं आहे. तुला काय वाटले, तू सर्वांशी गोड गोड वागली की तुला मी ॲक्सेप्ट करेन? एक गोष्ट लक्षात ठेव, तू फक्त इथे माझ्या आई-वडिलांमुळे आहेस. मला तू अजिबात आवडत नाहीस. ताबडतोब रूममधून बाहेर निघायचे. माझे आई-वडील ठरवतील तुझे काय करायचे ते. तुला माझ्या आयुष्यात काहीही जागा नाही. तू कधीही माझी बायको होऊ शकत नाही. तुला ती जागा माझ्या मनातून कधी मिळणार नाही. तुझी लायकी नाही माझी बायको बनण्याची, कळलं? गावठी गावंढळ कुठची. गेट आउट, निघून जा रूममधून बाहेर. विक्रांतचे हे बोलणे ऐकून तेजू जागेवरच स्तब्ध झाली. तिला काहीच सुचत नव्हते. आता विक्रांत जे काही बोलला होता त्यावर तिचा विश्वास बसत नव्हता. डोळ्यातून अश्रूंच्या धारा केव्हाच वाहू लागल्या होत्या. तिचा चेहरा पूर्णपणे हिरमुसला. तो तिच्याकडे न पाहताच बोलत होता. आता तो मोठ्याने बोलतो, मला तुझे तोंडही पाहायचे नाही. माझा राग आणखीन जास्त अनावर होण्याअगोदर तू रूममधून बाहेर पड. तेजू आल्या पावली तसेच रूममधून बाहेर पडते. हॉलमध्ये जाऊन सोफ्यावर बसते. रूममध्ये जाताना चेहऱ्यावर तो आनंद होता त्याची जागा आता दुःखाने घेतली होती. जोरात आलेला हुंदका तोंडावर हात ठेवून दाबून धरला. तेजू रडत अवघडून सोफ्यावर झोपली. मनात असंख्य विचार येत होते. एवढ्या दिवस पाहिलेलं स्वप्न चकणाचूर झालं होतं. दुःखाचा डोंगर कोसळल्यागत वाटत होतं तेजूला. मनातून फार तुटली होती ती. रडतच विचार करत होती.
काही झाले तरी बाबांकडे परत जाऊन मला त्यांना त्रास द्यायचा नाही. मी हे घर सोडून कुठेच जाणार नाही. एक दिवस नक्की मी विक्रांतचे मन जिंकेन. मला स्वतःला कितीही त्रास झाला तरी चालेल, मी तो सहन करीन. ज्या दिवशी मी लग्न होऊन विक्रांतच्या घरी आले त्याच दिवशी मला माझे माहेरचे घर परके झाले. आता माझे जे काही व्हायचे ते इथेच होईल. मला कितीही त्रास झाला तरी चालेल, पण मी माझ्या बाबांना त्रास देणार नाही माहेरी जाऊन. इथे होणारा त्रास मी सहन करीन. ती विचार करतच सोफ्यावर झोपून जाते. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.